चोवीस सात चोवीस रोजी पहाटे साडेचारच्या सुमारास सहकारनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये फिर्यादी मनोज जव्हर आहेत यांचं मोबाईल शॉपिंग फोडण्यात आलेली होती आणि त्याच्यातून जवळपास पंच्याण्णव मोबाईल जे एकोणसा एकोणतीस लाख चौसष्ट हजार पाचशे शहाण्णव एवढ्या किमतीचे होते त्या संदर्भात आमच्याकडे गुन्हा दाखल झालेला दा होता भारतीय न्यायसंहिता तेवीसच्या ते कलम तीनशे पाच चौतीसनुसार याच्यामध्ये आम्ही टेक्निकल इव्हिडन्सवरती तपास केल्या असता ह्याच्यातले काही आरोपी बदलापूर इथे आहेत असं जाणं कळालं आम्हाला त्यानुसार आम्ही तिथं जाऊन मोबिन मुंना देवानं जो तीर्थ हसनगर घोडासन बिहारचा आहे आणि दुसरा आरोपी अरुण किशोर सहा हा तो पण बिहारचाच आहे शमताद आलस सरुल अन्सारी हा पण बिहारचाच आहे या तिघांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं ॲक्च्युली याच्यासाठी आमची टीम बरेच दिवस धारावी वगैरे या भागामध्ये पण थांबून होती आणि हे तीन आरोपी ताब्यात घेतल्यानंतर यांच्याकडून जवळपास सतरा लाख ब्याऐंशी हजार चारशे एकोणऐंशी रुपयेचे पासष्ट मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत आणि जेव्हा की हे लोक नेपाळच्या बाँड्रीवरती राहतात त्यामुळे बऱ्यापैकी हा माल तिकडं आणला जातो असं त्याच्यामध्ये आम्हाला तपासामध्ये निष्पन झालेला आहे फर्द तपास करत आहे आणि हा सगळा तपास माननीय पोलीस आयुक्त सह सा, पोलीस आयुक्त अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशनच्या टीम केलेला आहे